अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादा, तुमचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये पैसा, सुख, समृद्धी, घर, निवारा म्हणजे नोकरी सर्व काही हवंसं वाटतं आणि असायलाच पाहिजे. तर त्याचबरोबर प्रत्येकाला मनासारखी नोकरीही असायला पाहिजे, असावी असं वाटतं. मग बऱ्याच जणांना काय होतं की जी मनासारखी नोकरी पाहिजे तर ती नोकरी मिळत नाही, बरेच अडथळे येतात. भरपूर शिक्षण झालेलं असू द्या किंवा तुम्ही भरपूर डिग्र्या तुमच्याकडे असू द्या, तरी पण त्याचा काही उपयोग होत नाही, हवी तशी मनासारखी नोकरीच भेटत नाही. मग तर का बरं असं होत असेल? तर बघा, त्याच्या आडवं आपल्या जे काही आपले प्रारब्ध आहेत तर ते प्रारब्ध येत असतात किंवा आपले जे काही कर्म आहेत तर ते कर्मसुद्धा आपले आडवे येत असतात. तर हे कर्म, हे प्रारब्ध आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. तर त्यासाठी स्वामी महाराजांची सेवा ही तितकीच महत्त्वाची आहे, जेणेकरून स्वामी महाराजांची सेवा केल्याने, कोणत्याही देवाची सेवा केल्याने आपले जे काही कर्म आहेत तर ते हळूहळू कमी व्हायला मदत होत असते. तर आता हवी तशी मनासारखी नोकरी सर्वांनाच असावी वाटते. तर त्यासाठी बघा, बऱ्याच जणांनी ही सेवा, ही उपाय केलेले आहेत. स्वतः गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा आहे. तर बऱ्याच दादांनी, बऱ्याच ताईंनी ही सेवा केलेली आहे आणि त्यांना चांगले रिझल्ट पण ह्याचे आलेले आहेत की त्यांना हवी तशी मनासारखी नोकरी भेटलेली आहे. तर ती सेवा कोणती आहे तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला जर नवीन असाल, चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच छोट्याशा ज्या काही सेवा आहेत तर त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला 108 पारायण करायचे आहेत. ही एकदम सर्वात प्रभावी आणि सर्वात उत्तम सेवा आहे. बघा, खूप जणांना याचा चांगला उपयोग झालेला आहे आणि चांगला रिझल्ट पण आलेला आहे. ही सेवा तुम्ही एकदम मनाभावातून करा. बघा, 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपल्याला करायचे आहेत. तर तुम्हाला हळूहळू याचा म्हणजे हळूहळू तुम्हाला समजेल की ह्या पारायणाचा महिमा, ह्या पारायणाचं किती महत्त्व आहे. तर 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण म्हणजे बघा, दररोज 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृतामध्ये असतात. तर तुम्हाला 1 ते 21 अध्याय दररोज वाचायचे आहेत. त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याबरोबरच 11 माळी तारक मंत्र म्हणायचा आहे आणि 1 ते 21 स्वामी चरित्र अध्याय असं तुम्हाला दररोज 108 दिवस करायचं आहे. तर हे करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा आता कसं संकल्प कसा करायचा आहे तर हे तर सर्वांनाच माहीत आहे. तर त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या गावात म्हणा, शहरात म्हणा, जिथं तुम्ही राहता तिथं मठ असेल किंवा केंद्र असेल स्वामी महाराजांचं, किंवा केंद्र जर नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तुम्ही त्या मंदिरात जायचं. नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन तिथं स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या चरणावर तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि त्यांना तुमच्या मनातलं सांगायचे आहे की स्वामी महाराज, दत्त महाराज, मला माझ्या मनासारखी हवी तशी नोकरी पाहिजे. मी तुमचे एवढे 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करण, मी हे करण, म्हणजे तुम्ही तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्ही इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि मी हे एवढं असं करण म्हणून ते सुद्धा तुम्हाला तिथं स्वामी महाराजांच्या चरणापाशी बोलायचं आहे आणि जे काही मनात आहे ते स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि सांगण्याच्या आधीच स्वामी महाराज, दत्त महाराज तुमच्या मनातील व्यथा, तुमच्या मनातील अडचणी ही समजून घेतात. त्याच्यामुळे सांगायच्या आधीच महाराजांना सर्व काही कळतं. तर असं सर्व तुम्हाला तिथं म्हणायचं आहे आणि ते नारळ, फूल आणि खडीसाखर दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या चरणावर ठेवायचं आहे. आणि नंतर घरी येऊन तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही ती सेवा सुरू करणार आहोत तर त्या दिवशी तुम्हाला मंदिर देवघरासमोर बसायचं आहे, आसन टाकायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे हा तर व्हिडिओ आहेच आपल्या चॅनलवर. त्याचबरोबर संकल्प केल्यानंतर आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. 11 वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच वेळेस 11 माळी तारक मंत्र म्हणजे 11 वेळेस तारक मंत्र तुम्हाला बोलायचं आहे आणि नंतर 1 ते 21 स्वामी चरित्र अध्यायाचं पठण तुम्हाला म्हणजे वाचन करायचं आहे. असं तुम्ही 108 दिवस तुम्हाला करायचं आहे. बघा तुमचे पारायण जसं तुम्ही सुरू कराल तसं तुम्हाला हळूहळू कुणाला 1-2 दिवसातच म्हणजे 1-2 दिवसातच स्वामी महाराज चमत्कार दाखवितात, अनुभव देतात, तर कुणाला आठवड्यात देतात, तर कुणाला पूर्ण 108 स्वामी चरित्र सारामृत करतपर्यंत अनुभव येत नाही. का अनुभव येत नाही, का अडथळे येत असतात, का मनासारखी नोकरी भेटत नाही तुम्हाला, तर त्यासाठीही आपले कर्म, आपले प्रारब्ध आडवे येत असतात. तर ते कर्म प्रारब्ध नाहीसे व्हावे म्हणूनच आपण स्वामींच्या सेवेत जायला हवं, स्वामींची सेवा करायला पाहिजे. आणि स्वामींचे हे 108 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केल्याने तुमच्या जीवना म्हणजे तुमच्या ज्या आयुष्यात जे कर्म आहेत ते हळूहळूसे नाहीसे होऊ लागतात. आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आपण संकल्प करूनच ही सेवा करायची आहे. संकल्प केल्याने बघा तुम्हाला स्वामी महाराजांच्या कृपेने हवी तशी म्हणाल तशी नोकरीही लागणार म्हणजे लागणारच. बऱ्याच ताई आणि दादांना या सेवेचा खूप उपयोग झालेला आहे. त्यांना या सेवेतून खरंच मनासारखी नोकरी मिळालेली आहे. तर प्रत्यक्ष हा गुरुमाऊलींनी सांगितलेला उपाय आहे, तर तो तुम्ही सर्वांनीच केला पाहिजेत. असे बरेचसे उपाय आहेत, नोकरीवर म्हणा, बऱ्याच ह्याच्यावर स्वामी महाराजांनी गुरुमाऊलींनी सांगितलेले छान असे उपाय आहेत. तर ही मनासारखी नोकरी लागण्यासाठी, अशा आपल्या जीवनातील अडचणी नाहीशा होण्यासाठी हा सर्वात उत्तम उपाय आहे तो. तर ही सेवा तुम्ही बघा, आता मुलासाठी जर ही सेवा करायची असली तर आईने ही सेवा करू शकतात, वडिलांनी ही सेवा करू शकतात किंवा बहिणीने भावासाठी केली तरी पण ही सेवा खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष आपण स्वतःसाठी जर ही सेवा केली तर तुम्हाला लवकर याचा रिझल्ट भेटेल आणि लवकर तुम्हाला स्वामी महाराजांच्या कृपेने हवी तशी नोकरीही लागेल. तर अशी ही छान अशी गुरुमाऊलीने सांगितलेली सेवा आहे. तर जे कोणी अडचणीत आहे, ज्यांना मनासारखी हवी तशी नोकरी लागावी असं वाटत आहे, तर त्यांनी नक्कीच ही सेवा करा आणि बघा स्वामी महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने तुम्हाला हवी तशी मनासारखी नोकरी ही 100% लागेलच. तर फक्त विश्वास हा देवावर ठेवला पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं आपलं म्हणजे देवावर तर विश्वास ठेवलाच पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या कष्टावरही, कष्टही आपण तेवढंच केलं पाहिजे. फक्त कष्टालाही देवाची पण साथ असायला हवी. तर आजचा व्हिडिओ असा आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.